Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आज आमची चर्चेची दुसरी फेरी झाली आणि या चर्चेमध्ये बरीच साधक बाधक विकासाच्या मुद्द्यावर या एम एम आर रिजनमध्ये जे महाराष्ट्राने आमच्या महायुती सरकारने ज्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे, तर त्याच्याकरता पूर्ण ताकद लावून ठाणे महापालिकेवर भगवा फडकला पाहिजे या भूमिकेवर दोन्ही पक्ष ठाम आहेत. आज जी जागांची चर्चा झाली त्यामध्ये काही ज्या जागा आहेत त्या जागा उद्यापर्यंत आम्ही वर वरिष्ठ पातळीवर देखील त्या नेऊन त्या जागांची देखील चर्चा होईल आणि या दोन दिवसामध्ये हे चर्चेचं जे काही आमचं चालू आहे ती चर्चा पूर्ण होईल.
सर, जागा वाटपचा फॉर्म्युला काही ठरला आहे का आजच्या?
जागा वाटपाचा फॉर्म्युला महायुतीचा भगवा झेंडा फडकवणं ठाणे महानगरपालिकेवरती हाच आहे. महायुतीचे एकशे दहापेक्षा जास्त नगरसेवक कशा पद्धतीने निवडून येतील हाच जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे.
पाहिलं तर दोन्ही पक्षांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी धुसफूस सुरू आहे. जे महत्त्वाचे कार्यकर्ते असतील दोन्ही पक्ष.
कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केले जाणार आहेत दोन्ही पक्ष?
पक्षामध्ये कार्यकर्ते पदाधिकारी काम करत असतात, त्यांना प्रत्येकाला वाटत असतं की निवडणुका लढायला पाहिजेत, परंतु कार्यकर्त्यांना योग्य असं समजावून फार काही नाही, त्यांच्या इच्छा त्या व्यक्त करतायत, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही समजवू. आणि या महानगरपालिकेमध्ये अनेक संधी आहेत, महामंडळं आहेत की अजूनही फॉर ती बनवलेली नाही आहेत युती सरकारने. महानगरपालिकेमध्ये काही स्वीकृतची संख्या वाढलेली आहे, परिवहन समिती आहे, इतर काही समित्या आहेत, यांच्यामार्फत कार्यकर्त्यांना आपण ॲडजस्ट करत असतो आणि त्यांना समजवण्याचं काम नक्कीच आम्ही करू.
केळकर साहेब, भारतीय जनता पार्टीतला ग्रासरूट लेवलचा कार्यकर्ता म्हटलं तर मंडळ अध्यक्ष, मंडळ अध्यक्षांनी थेट प्रदेशाध्यक्षांना पत्र व्यवहार केलेला आहे आणि त्यांची भेट देखील घेतलेली आहे.
फिफ्टी फिफ्टीची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
नाही, कार्यकर्ता आठ वर्षानंतर पुन्हा निवडणुकीला महापालिकेच्या सामोरं जातोय, नववं वर्ष हे आहे आणि त्याच्यामुळे त्याची भावना स्वाभाविक आहे. इतकी वर्ष ते पक्षाच्या करता काम करतायत आणि प्रत्येकाला वाटत असतं की आम्हालाही कुठे ना कुठे संधी मिळाली पाहिजे आणि शेवटी कार्यकर्ता ही आमची संपत्ती आहे, त्याला सांभाळणं, त्याला समजावणं आणि त्यांच्या भावना ज्या व्यक्त केल्या जातात त्या भावनेवर त्यांच्याशी संवाद करणं आणि त्या दृष्टीने आम्ही संवाद आमचा चालू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पक्ष किंवा ही शिस्तबद्ध पक्ष आहे. शेवटी पक्ष पातळीवर जे निर्णय होतो त्या निर्णयाला बांधील हा कार्यकर्ता राहतोच. हा अनेक वर्षाचा अनुभव आहे. आज युतीचा विषय नाही आहे, अनेक वर्षे युतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्ता जो आहे तो निश्चितपणे पक्ष नेतृत्व जे सांगेल त्याच्याप्रमाणे काम करेल.
सर, राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाच्या वतीने असं सांगण्यात आलं की आता या त्यांनी असं की स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली आहे. त्यांनी असं सांगितलं म्हटलं त्यांनी म्हटलंय की महापालिकेत भ्रष्टाचार झाल्यामुळे, भ्रष्टाचार केल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर निवडणुकी लढण्यासाठी आम्ही जाणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार. त्याबाबत काय सांगाल?
त्यांनी स्वतंत्र लढावं, त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वतंत्र लढतो, त्यांनी लढावं.
साहेब, आज शिवसेनेच्या देखील काही पदाधिकाऱ्यांनी माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली की आम्हाला जो स्थानिक व्यक्ती आहे तोच नगरसेवक म्हणून आम्हाला पक्षाने द्यावा, अन्यथा आम्ही मतदानावर बहिष्कार करतो.
हे बघा, पॅनल सिस्टमची निवडणूक असते. कार्यकर्त्यांना वाटतं की निवडणूक लढावं, उमेदवार हा नको तो नको, पक्ष नेतृत्वाकडे त्यांनी सांगायला पाहिजे. अशा पद्धतीने जर कोणी वक्तव्य केले असेल तर पक्ष त्याच्यावरती कारवाई करणार.
ही ठाण्यातली शेवटची बैठक असेल की यापुढे देखील जागा वाटपासंदर्भात अनेक
कळतील ना तुम्हाला, पण आम्हाला भेटण्याची संधी द्यावीशी असं आम्हाला वाटतं, त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही संधी देऊ भेटण्याकरता.
तेवीस तारखेला तेवीस तारखेला अर्ज सुरू होणार आहे, त्याच्या शक्यतो आम्हाला हे सगळं आटोपण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हां
तेवीस पूर्वी होणार आहे की शेवटच्या दिवसापर्यंत हे सगळं?
नाही, या एक दोन दिवसामध्ये या चर्चेचा जो सत्र आहे ते पूर्ण होईल.
होऊन जाईल सगळं.
कितीचा प्रस्ताव आहे आणि कितीवरती आतापर्यंत चर्चा सुरू झाली किंवा कुठं घोडा अडले, म्हणजे कोणत्या आकड्यावर?
परत भेटायचं ना आपल्याला, वेळोवेळी तुम्हाला समजेल.
ठाकूर, तुमच्याकडे आज प्रभारी पदाची जबाबदारी आलेली आहे निवडणुकीच्या, या चर्चेला तुम्ही देखील होतात. एक प्रश्न विचारायचा वाटतो, कुठे ना कुठे Thackeray बंधू जे एकत्र आलेले आहेत, त्यांची अधिकृत युती जरी जाहीर झालेली नसली, युती जाहीर झालेली आहे, तर देखील त्यांचं जागा वाटप कुठे ना कुठे नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्केपर्यंत गेलेलं आहे आणि आपल्या जागा वाटप अजून आता एक दोन बैठका झालेल्या आहेत, त्या वाटप कुठे ना कुठे पुढे गेलेले आहेत आणि जर पुढे गेले तर निवडणुकीमध्ये कसा याचा फरक पडेल?
नाही, मुळात आपण नगरपालिकेच्या निवडणुकीतही बघितलं की यांचं एकत्र येऊनही त्याच्यामध्ये काही फारसा मतदारांमध्ये प्रभाव पडलेला नाही आणि त्याचबरोबर आमची ही आता ही दुसरी बैठक आहे, त्याच्यामध्ये अतिशय चांगली साधकबाधक चर्चा होऊन सकारात्मकरित्या या संदर्भातला निर्णय आम्ही घेतलेला आहे. वरिष्ठ या संदर्भातला निर्णय निश्चितच लवकर घेतील आणि त्याच्यामुळे या महानगरपालिकेमध्ये जसं मगाशी केळकर साहेब आणि म्हस्के साहेबांनी सांगितलं की एकशे दहाचा आकडा हा महायुतीचे उमेदवार हे क्रॉस करतील, नगरसेवक हे महायुतीचे एकशे दहापेक्षा जास्त निश्चितपणे निवडून येतील.
छोटा भाऊ मोठा भाऊ म्हणून काय संख्याबळ असणार का नंतर? कारण विरोधक देखील तयारी करत आहे.
नाही, याच्यामध्ये कोण छोटा भाऊ मोठा भाऊ नाही, आम्ही जुळे भाऊ आहोत आणि त्याच्यामुळे वाटा हा सगळ्यांचा याच्यामध्ये जसे वरिष्ठ ठरवतील, आमचे पालक ठरवतील त्या दृष्टिकोनाने होईल.
कोण हां. तसा
आजची ही दुसरी बैठक आहे, जी फायनल जी बैठक आहे ती टेंभी नाक्यावर आनंद आश्रमला सकारात्मक होईल.
नाही, जागा हे काय महत्त्वाची नाही आहे. म्हणजे आम्ही असं कधी हे धरलं नाही आहे की आमच्या इकडे बैठक झाली की त्यांच्याकडे, याच्यामध्ये कुठेही मान सन्मानाचा किंवा कोणाचा इगोचा विषय नाही.
विषय नाही.
याच्यामध्ये फक्त एकच धोरण आहे की आमचे पक्षाचे नेते आणि दोन्ही पक्षाचे ध्येय धोरणं घेऊन हे महाराष्ट्राच्या विकासाची ज्यावेळेस एक प्रगती या इकडे होते त्या प्रगतीला अजून गती देत असताना आपल्या महानगरपालिकेमध्ये, आपल्या शहरामध्येही त्याच पद्धतीने विकासाची गंगा ही सतत वाहत राहिली पाहिजे या दृष्टिकोनाने आम्ही त्या ठिकाणी बैठक घेत असतो, जी सहज जिथे सोपी होईल त्या तिकडे.
पण ज्यावेळी इतका टोकाचा विरोध केला जातो आहे, मागची प्रकरणं काढली जात आहे, प्रमोद सावंत प्रकरण असेल किंवा इतर प्रकरणं, मग गुन्हे दाखल केले जातात, हे सगळे गोष्टी बाहेर काढल्या जात आहेत आणि त्यावेळी जरी तुम्ही वरिष्ठ नेते सगळे युतीचं म्हणत असाल तरी देखील कार्यकर्ते काम करतील का हा देखील प्रश्न आहे. ज्यावेळी युती जरी झाली तरी देखील एकमेकांसाठी काम करतील का हा देखील प्रश्न वाटत नाही.
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा एकाच याच्यावर चालतो की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी. त्याच्यामुळे त्याला त्याची जी भावना आहे ती व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि तो पालक म्हणून आमच्याकडेच व्यक्त करणार. आम्ही आमच्या वरिष्ठांपर्यंत ही भावना त्यांनी आम्ही पोचवावी ही त्यांची अपेक्षा आहे, तीही आम्ही करतोय. आणि त्या कार्यकर्त्याला त्याच्या कामामध्ये न्याय भेटण्याची भूमिका ही आमची निश्चितपणे राहीलच, पण एकदा का पक्षाने निर्णय घेतला तर त्याला अनुसरूनच भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा तळागाळात काम करेल.
सर, सोमवारपर्यंत आणखी एक म्हणजे आता रविवारी तर निवडणुकीचे निकाल आहेत, तर सोमवारी जागा वाटपासंदर्भात शेवटची बैठक होईल की कसं?
तुम्हाला कळवू ना आम्ही, ज्या ज्या दिवशी आमचा निर्णय होईल तेव्हा नक्कीच तुम्हाला कळवलं जाईल.
आता हे दोन दिवसामध्ये पूर्ण होईल.
या युतीच्या चर्चेमध्ये या युतीच्या चर्चेमध्ये भारतीय जनता पार्टीचा भाजप युवा मोर्चाचं पण लक्ष दिलं जात आहे का किंवा युवा सेनेकडे देखील?
सर्व महिला, युवा, ओबीसी,
असं काही नसतं.
सर्व घटक.
कोटा सिस्टम सगळ्या
सर्व घटकांना, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करणार.
सर्वांना आरक्षण आहेच, ओबीसीला आहे, युवांना प्राधान्य देऊ आम्ही.
सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की भाजपाबरोबर आरपीआयचे आठवले, रामदास आठवले आहेत, तुमच्याबरोबर आनंदराज आंबेडकर आहेत, मग ह्यांच्या ह्या दोन्ही पक्षांनी त्यांना जागा वाटपासाठी मागणी केलेली आहे, मग ह्या दोघांना तुमच्या ह्याच्यामध्ये कसं काय सामावून घेणार आहात आणि त्यांच्याबाबत त्यांचे पदाधिकाऱ्यांवर तुमची
वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील, वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील, ज्याचे त्याच्या आम्हाला जशी ताकद असेल जसं असेल वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील. चला.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.